विद्यार्थी मित्र हो, आज आपण बी ए तृतीय वर्ष भाषाविज्ञान या अभ्यासपत्रिकेमध्ये भाषाविज्ञान म्हणजे काय याविषयी माहिती बघणार आहोत. आपण मागच्या काही तासिकेमध्ये बघितलं असेल की भाषेचे मानवी जीवनात इतके महत्त्वाचे स्थान आहे की त्याशिवाय आपण विचार करणं, स्वप्न बघणं किंवा एखाद्याला आपली मनातली गोष्ट बोलून दाखवणं या साध्या साध्या गोष्टी देखील करू शकत नाही. परंतु तरी देखील आपल्याला नेमकं भाषाविज्ञान म्हणजे काय हे माहीत नसतं किंवा ही भाषा कशी तयार होते आणि तिचा उपयोग काय हे आपल्याला काही माहीत नसतं. म्हणून या भाषेबद्दल आणि भाषेच्या अभ्यासाबद्दल बरेचसे गैरसमज आपल्या मनामध्ये असतात. आता हे भाषाविज्ञान म्हणजे काय हे जर समजून घ्यायचं असेल तर आपल्याला भाषेचं स्वरूप काय आहे आणि तिचं कार्य काय आहे हे आपल्याला समजून घ्यावं लागतं. आपल्याला माहीत असेल की शाळेपासून आपण भाषेचे व्याकरण शिकत असतो, परंतु बऱ्याच लोकांना असं वाटतं की व्याकरण, भाषेचं व्याकरण म्हणजेच भाषाविज्ञान आहे का? तर असं आपल्याला म्हणता येणार नाही. तर व्याकरण हे भाषाविज्ञान नसून ते भाषाविज्ञानाचा एक भाग आहे असं आपल्याला म्हणता येईल. कारण फक्त व्याकरण शिकून भाषा कशी निर्माण होते, भाषेचे उपयोग काय हे आपल्याला माहीत होत नाही. आपल्याला माहीत असेल की आपल्या शरीरामध्ये आपल्या तोंडातील वागेंद्रियातील अनेक अवयव हे ध्वनी निर्मिती करत असतात. तोंडाने शिटी वाजवणे, ढेकर देणे, जांभई देणे हे ध्वनी आहेतच, परंतु हे भाषेत वापरले जात नाही आणि म्हणून यांना भाषेमध्ये काहीही अर्थ नाही. तर जाणीवपूर्वक एखादा ध्वनी भाषा निर्मितीसाठी वापरणे, इथून भाषेच्या ध्वनींची सुरुवात होते. आता या ध्वनीच्या रचना कशा होतात आणि त्यांना अर्थ कसे प्राप्त होतात, त्यानंतर या अर्थाचा भाषेमध्ये कसा उपयोग होतो, याविषयी काही भाषाविज्ञानात नियम सापडतात का, याचाही विचार भाषाविज्ञानाच्या कक्षेमध्ये करावा लागतो. भाषाविज्ञानात भाषेच्या वर्तमानकालीन रूपाचा अभ्यास केला जातो, पण प्रत्येक भाषेला सुद्धा इतिहास असतो. मराठी भाषा संस्कृतपासून निर्माण झाली आहे असे आपण विधान करतो. याचा अर्थ असा की मराठी भाषेला एक इतिहास आहे. भाषेच्या इतिहासाचा अभ्यासही भाषा विज्ञानाच्या कक्षेतच येत असतो. भाषेचा अभ्यास म्हणजे तिच्या लिखित रूपांचा अभ्यास ही समजूत अलीकडेपर्यंत रूढ होती. प्रगत भाषांना बोली आणि लिखित अशी दोन्ही रूपे असतात हे खरे असले तरी सर्वच भाषांना लिपी असते असे नाही. कारण बऱ्याचशा बोलीभाषा अशा आहेत की ज्यांना लिपी म्हणजे लिखित स्वरूपात त्यांना शब्दामध्ये उतरता येत नाही. जगातील भाषांचा अभ्यास केल्यानंतर असे लक्षात येते की बऱ्याचशा भाषांना लिपी नाही, तरी संप्रेषणाचे कार्य त्या उत्तम पद्धतीने पार पाडू शकतात. आपल्याकडच्या अशिक्षित माणसाला लिहिता वाचता आले नाही तरी तो भाषा वापरतोच असतो वापरतच असतो. याचा अर्थ हा की बोलणे हे भाषेचे मुख्य रूप आहे, ज्याला फॉर्मॅट इंग्रजीमध्ये म्हणता येईल. बोलणे हे भाषेचे मुख्य रूप आहे, तर लिहिणे हे भाषेचे दुय्यम रूप आणि नंतर निर्माण केले गेलेले रूप आहे. ही भाषेची दोन रूपे आहेत, बोलणे आणि लिहिणे. लेखन ही ज्ञान टिकवण्याची सोय आहे, कारण बोललेले ध्वनी हवेत केव्हाच विरून जातात, कदाचित ते स्मृतीमध्ये ऐकणाऱ्याच्या राहतही नाहीत. परंतु लेखन ही अशी एक कला आहे किंवा लेखन हे असं एक भाषेचं रूप आहे की जे लिपिबद्ध झाल्यानंतर ज्ञान टिकवण्यासाठी कायमस्वरूपी उपयोगी पडत असते. आणि म्हणून लिपीवरून भाषेच्या नेमक्या स्वरूपाचा अंदाज येतोच असे नाही. लिखित रूपाच्या पलीकडे भाषेचे कितीतरी वेगवेगळे वापर असतात. भाषाविज्ञानाला या साऱ्यांचा विचार करायला असतो करायचा असतो. म्हणून आधुनिक भाषाविज्ञान भाषेच्या बोली औपचारिक रूपाचा अभ्यास करण्यावर भर देते. त्यामुळे टेप रेकॉर्डरसारखी साधने वापरून भाषेचे औपचारिक नमुने गोळा करून त्यांचा अभ्यास करणे ही पद्धत शास्त्रशुद्ध मानल्या गेलेली आहे.
भाषेचा अभ्यास म्हणजे साहित्याचा अभ्यास ही अशीच एक गैरसमजूत आहे, कारण साहित्याचा अभ्यास हा विषय पुन्हा एकदा वेगळा आहे. साहित्याखेरीज इतर अनेक क्षेत्रात भाषेचा वापर होत असतो. साहित्य या भाषेच्या अनेक रूपापैकी एक रूप आहे. कुटुंबातील माणसाशी किंवा मित्रमैत्रिणींशी बोलताना भाषेचे अगदी अनौपचारिक अनौपचारिक रूप आपण वापरत असतो. सभेत भाषण देताना किंवा वर्गात शिकविताना भाषेचे वेगवेगळे पण औपचारिक रूपे वापरले जातात. व्यापार उद्योगासारख्या क्षेत्रात भाषेचे व्यावहारिक रूप आपल्याला बघायला मिळते. तर शासकीय व्यवहार, कोर्ट कचेऱ्या, जाहिरात विभाग इत्यादी ठिकाणी भाषेचा वापर कसा करायचा याची देखील विशिष्ट तंत्रे वापरली जातात. साहित्यापलीकडे भाषेची अशी जी वेगवेगळी क्षेत्रे असतात त्यांचा अभ्यास भाषाविज्ञानाच्या कक्षेत येतो. भाषेचे समग्र स्वरूप समजावून घेण्यासाठी वेगवेगळ्या संदर्भात केला जाणारा भाषेचा वापर अभ्यासणे हे या ठिकाणी आवश्यक असते. व्यक्ती व्यक्तिगणिक भाषा बदलत असते. जात व्यवसायानुसार देखील भाषेची रूपे बदलताना दिसतात. यातून एकाच भाषेत भाषाभेद निर्माण होत राहतात आणि भाषेचा अभ्यास करताना देखील या भाषाभेदाचाही आपल्याला विचार करावा लागतो. आर्थिक, राजकीय किंवा धार्मिक सत्ता हाती असलेला प्रतिष्ठितांचा वर्ग समाजावर नेहमीच वर्चस्व गाजवून असतो. प्रतिष्ठितांची किंवा वर्चस्व गाजविणाऱ्या वर्गाची भाषा हीच खरी शुद्ध भाषा आणि समाजातील अन्य वर्गाची भाषा म्हणजे अशुद्ध, असंस्कृत आणि प्रगत भाषा हा देखील भाषाबद्दलचा एक गैरसमज आहे. काहींना असं वाटतं की पुणेरी भाषा म्हणजे अगदी शुद्ध भाषा किंवा असं काही नसतं, तर प्रत्येकाची भाषा ही तेवढीच महत्त्वाची आणि मूल्यात्मक असते. परंतु प्रस्थापित वर्ग किंवा प्रतिष्ठितांचा वर्ग ज्याला आपण म्हणतो अशा लोकांच्या भाषेलाच खऱ्या अर्थानं शुद्ध भाषा मानण्याचा एक चुकीचा प्रघात पडलेला आहे. तर तो देखील भाषेबद्दलचा एक गैरसमज आहे, हे देखील भाषाविज्ञान आपल्याला समजावून सांगते. उदाहरणच घ्यायचे झाले तर पुण्याच्या ब्राह्मण वर्गाची भाषा ही शुद्ध आणि कुणबी किंवा कोळी लोकांची भाषा ही अशुद्ध ही कल्पना अतिशय चुकीची आहे. प्रतिष्ठित वर्गाच्या भाषेचा आजवर अभ्यास केल्यामुळे ही गैरसमजूत अधिक बळावली आहे. पण कोळी, कुणबी अशा जातीय बोलीचा किंवा खानदेशी, वऱ्हाडी अशा प्रादेशिक बोलींचा अभ्यास केला तर असे लक्षात येते की पुणेरी मराठीप्रमाणेच या बोलींनाही स्वतःची अशी एक नियमव्यवस्था आहे.
नियमबद्ध संकेतीकरणावर आधारलेल्या संप्रेषण प्रणाली असेच त्यांचे रूप आहे. मराठीचा अभ्यास करताना प्रादेशिक बोलींचा आणि जातीपरत्वे पडणाऱ्या भेदांचा अभ्यास करणे आवश्यक ठरते. भाषाविज्ञान हे अशा प्रकारे एक व्यापक अभ्यास क्षेत्र आहे. ध्वनींच्या निर्मितीपासून भाषाभेषा भाषाभेदापर्यंतची भाषेची वेगवेगळी अंगे भाषाविज्ञानाच्या कक्षेत येतात आणि या सर्वांचा अभ्यास या भाषाविज्ञान या अभ्यासपत्रिकेमध्ये करायचा असतो. आणि म्हणून भाषाविज्ञान केवळ व्याकरण शिकणे नाही किंवा फक्त शुद्ध अशुद्ध भाषांचा फरक सांगणे असं नाही, तर भाषा निर्मिती कशी होते आणि भाषेची वेगवेगळी रूपे कोणत्या आहेत, कोणकोणत्या बोलीभाषा मराठी भाषेमध्ये वापरल्या जातात, जात, प्रांत, व्यवसायानुसार कशा पद्धतीने भाषा बदलत जाते, या सर्वांचा अभ्यास करणारं हे एक शास्त्र आहे. आणि म्हणूनच भाषाविज्ञान हे भाषेचा अभ्यास करण्यासाठी अतिशय महत्त्वाचं मानलं गेलेलं शास्त्र आहे.